प्रशासन खूप कमी पडतं आहे. हद्दवाढ भागामध्ये जर पाण्याचा व्यवस्था फारच गंभीर आहे.
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय महामार्गाचं जाळं सोलापुरातून गेलेलं आहे की पूर्ण दक्षिण भारतामध्ये आपण कुठेही जाऊ शकतो.
सोशल मीडियावर जे हिंदू आणि मुसलमान विरोधात जे द्वेष पसरवण्यात येत आहे.
सोलापुरातील सुशिक्षित तरुण जे विद्यार्थी आहेत त्यांना व्यावसायिक शिक्षण घेताना अनेक अडचणी येतात.
दहा वर्ष आपण उलटा मागं आहोत. दोन्ही आमदार दोन्ही खासदार निष्क्रिय ठरलेत.
उच्च शिक्षित आणि विशेष करून पाच वर्ष ते आमदारही होते.
दोन्हीही खासदार दोन्हीही आमदार कधी फिरकूनही आले नाही. आता election चालू आहे म्हणल्यावर ना.
सोलापुरातल्या नागरिकांना देखील खूप अपेक्षा आहेत मोदी सरकारकडनं. आणि
Smart Solapurkar नमस्कार. election pe charcha या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो मी. आता मी आलो आहे आकाशवाणी केंद्राजवळच्या नीलमनगर परिसरामध्ये. येथील नागरिकांच्या अपेक्षा काय आहेत, निवडणुकीला घेऊन त्यांचं मत काय आहे, त्यांचं व्ह्यू काय आहे, त्यांच्या डोक्यात काय आहे, आपण जाणून घेऊया. आता सगळ्यांना माहिती आहे की काही दिवसातच लोकसभेची निवडणूक आहे, सात तारखेला आपण मतदान करणार आहोत. आपल्यामध्ये सोलापूरमध्ये वारं कोणत्या दिशेने चालू आहे?
नमस्कार, माझं नाव शिवशरण बब्बे आणि आज तुम्ही विचारतायत की सोलापूरमध्ये लोकसभेचं वारण कुण कुठल्या दिशेने आहे. आणि मला असं वाटतं की सोलापूरच नव्हे, पूर्ण भारतामध्ये आपण पाहतोय की आज मोदीमुळं पूर्ण भारतभर भारत भाजी भारतीय जनता पार्टीचं सरकार सगळीकडे यावं असं सगळ्यांना वाटतं आहे. कारण पाहतोय आपण की भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली खूप मोठी मोठी कामं झालेली आहेत. त्याचप्रमाणे सोलापुरातल्या नागरिकांना देखील खूप अपेक्षा आहेत मोदी सरकारकडनं. आणि सोलापूरकरांना वाटतं की सोलापूरचे भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत श्रीयुत रामभाऊ सातपुते यांच्याकडनं अशा अपेक्षा आहेत की हा जो तरुण उमेदवार आहे हा उमेदवार येणाऱ्या लोकसभे निवडणुकीमध्ये निवडून यावं आणि सोलापूरकरांकरिता एक भरीव काम करावं. कारण उच्च शिक्षित आणि विशेष करून पाच वर्ष ते आमदारही होते, त्यामुळं त्यांचा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी केंद्रात जावं आणि सोलापूरकरांकरिता एक मोठा उद्योग आणावा, जेणेकरून एक दोन चार उद्योग जर इथे आले तर या ठिकाणी सोलापूरचा जो तरुण आहे जो उच्च शिक्षण घेऊन पुणे मुंबईकडे चाललेला आहे. दुर्दैव असं की दोन हजार चौदापर्यंत आपली अवस्था खूपच वाईट होती. दोन हजार चौदानंतर दोन खासदार आपल्या सोलापूरला भारतीय जनता पार्टीचे लाभले, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि मोदींच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचा चौफेर विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न करण्यात आला.
पण नागरिकांचा असं चर्चा चालू आहे की दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले म्हणून उमेदवार बदलण्यात आला. आपलं काय म्हणणं आहे?
हे बघा, जसं काही गोष्टी पॉझिटिव्ह होतात तसं निगेटिव्ह गोष्टीही बोलत होत असतं. तर आपण सकारात्मक गोष्टीकडे बघायला हवं, कारण जे ज्या गोष्टी गेल्या सत्तर वर्षामध्ये झाल्या नाहीत, म्हणजे उदाहरणार्थ रस्त्यांची दुरावस्था होती. सोलापूर हा दक्षिण भारताचा प्रवेशद्वार मानला जातो आणि दोन्ही खासदारांच्या नेतृत्वामध्ये सोलापूरचा जे काही रस्ते आहेत, राष्ट्रीय महामार्ग, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय महामार्गाचं जाळं सोलापुरातून गेलेलं आहे की पूर्ण दक्षिण भारतामध्ये आपण कुठेही जाऊ शकतो. आणि सुदैवानं इथून पुढे जे काही कामं होतील त्यामुळं दळणवळणाची साधनं होतील आणि उद्योगधंदे सोलापूरमध्ये येतील. आता आपण म्हणतो की मागील खासदारांनी काय केलं? अहो, मागील खासदारांनी त्यांच्या निधीतून आपल्या सोलापूर शहराकरिता जो काही रस्ता रस्त्याचे कामं ओढून आणले आणि त्याचंच फलित म्हण म्हणून आपण पाहतो की सुरत चेन्नई हा जो रस्ता आहे तो रस्ता त्यांनी मंजूर करून घेतला आणि हा एक जर मोठा रस्ता झाला तर निश्चितच आपल्या सोलापुराचं जे दळणवळण वाढेल आणि इथं येणारे उद्योग मोठ्या प्रमाणात येतील, ज्यामुळं सोलापूरचा हा विकास होईल. दुसरी गोष्ट, ह्या दळणवळणाच्या साधनामुळं आजूबाजूला जे काय असलेले तीर्थक्षेत्र आहेत त्यांचाही मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे, कारण पायाभूत सुविधा या ठिकाणी दळणवळणामुळेच होत असतात. इतर गोष्ट सांगायची झाली तर आपण पाहतोय की मोदी सरकार त्यांच्या नेतृत्वाखाली नेतृत्वाखाली खासदार साहेबांनी एकशे चौऱ्याऐंशी कोटीचं हद्दवाढ भागाकरिता आपल्या ड्रेनेजचं लाईन या ठिकाणी ड्रेनेजचं कामं केलं. म्हणजे जवळपास पाच मे एकोणीसशे ब्याण्णवला सोलापूरमध्ये हद्दवाढ झाली आणि ब्याण्णव ते दोन हजार चोवीस जवळपास अठ्ठावीस वर्षाचा हा कालावधी आहे.
तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे सर, ड्रेनेजचं काम झाले, पण आजसुद्धा पाणी रस्त्यावर थांबलेलं दिसतं, अ, जागोजागी गटारी पॅक झालेले दिसतात, कचरा रस्त्यावर दिसतं, म्हणजे ग्राउंड लेवलला काम होत नाही, हे रियालिटी आहे का?
हां, हो, ग्राम लेवल ग्राउंड लेवलला काम होत नाही असं म्हणण्यापेक्षा असं म्हणायला हवं की ग्राउंड लेवलला आजपर्यंत ज्या असुविधा होत्या, कारण ओपन गटारी होत्या. आज आम्ही पाहिलं की आमच्या प्रभाग एकोणीसमध्ये आमदार बापूंनी जवळपास पाच कोटीचं निधी दिला आणि आपण पाहता इथं बाजूलाच रस्ता आहे, इथं मुख्य रस्ता आहे, असे जवळपास मुख्य रस्ते पाच कोटी निधीतून रस्ते व्हायला आलेत. आणि ओपन गटारीचा जो प्रश्न आहे तर मलनिस्सारण केंद्राचं काम चालू आहे, लवकरच ते मलनिस्सारणाचं काम जर झालं तर ओपन गटारी देखील संपुष्टात येतील असं मला ठाम विश्वास आहे. मला असं वाटतं, मलाच काय संपूर्ण सोलापूरकरांना असं वाटतं की केंद्रामध्ये असलेलं भाजपचे सरकार हे मजबूत सरकार आहे, जगामध्ये त्यांनी नाव मिळवलेलं आहे आणि भारतामध्ये जर युवक उमेदवार जे काय रामभाऊ सातपुते आहेत हे तिथे गेले तर निश्चितच खूप मोठ्या प्रमाणामध्ये चौफेर सोलापूरचा विकास होण्याची शक्यता आहे. कारण <clears throat> कारण आपण पाहतो की माजी गृहमंत्री, देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे हे चाळीस वर्ष मोठ्या पदावर होते, पण सोलापूरकरिता मो केवळ एक एन टी पी सीशिवाय दुसरं काही त्यांनी आणलेलं नाही आहे. आणि आज आपण इथे बघतोय की त्यांच्या कालखंडामध्ये जे काही पिछाडी त्यांनी जे काही नियोजन मंत्रालय त्यांच्याकडं होतं ते मनात आणले असते खूप मोठा उद्योग इथं आणू शकले असते. मध्ये एकदा त्यांनी प्रयत्न केला होता करेरा होल्डर्सचं सातशे कोटीचा प्रोजेक्ट सोलापूरात आहे म्हणून त्यांनी उद्घाटनही केलं, पण दुर्दैवानं ते कोल्हापूरला हलवण्यात आलं. म्हणजे सोलापूरची जी काही जनता आहे ती जनता नुसती ते त्यांच्या तोंडाकडे पाहून नुसते आशेनेच पाहते, पण कोणाचं कल्याण होत नाही आहे. हे दुर्दैव आहे. काँग्रेसनं आजपर्यंत खूपच दुर्लक्ष केल्यामुळं आज सोलापूरचा विकास नाही झालेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आपण विकासाचे असंख्य असे योजना आहेत जे पाहतोय. मी मोदी सरकारवर आणि येणारा हा जो उमेदवार आहे ह्याच्यावर आमची खूप अपेक्षा आहेत की त्यांनी बहुमताने निवडून यावं आणि सोलापूरचा सर्वांगा सर्वांगाने विकास करावा.
अगदी सरांचं तर म्हणणं आहे की हे होईल ते होईल, असा विकास होईल तसा विकास होईल, पण आपण जर विचार केला मागच्या दहा वर्षामध्ये सोलापूरचा विकास झाला आहे का, हा थेट प्रश्न मी सरांना विचारतो. तुम्ही सांगा सर, मागच्या दहा वर्षामध्ये दोन टर्म भाजपचा खासदार होता, आपल्या मते सोलापूरचा विकास झाला आहे का?
अजिबात नाही. दहा वर्ष आपण उलटा मागं आहोत. दोन्ही आमदार दोन्ही खासदार निष्क्रिय ठरलेत आणि प्रणितीने हॅट्रिक मारल्यामुळं ह्यावेळेसही खासदारकीला ताईच शंभर टक्के येणार ही आम्हाला गॅरंटी आहे. मी विरोधक म्हणून बोलत नाही, तर इथं का कामाचं बघितलं तर ना दोन्हीही खासदार दोन्हीही आमदार कधी फिरकूनही आले नाही. आता election चालू आहे म्हणल्यावर ना आता त्यांचे वहिवाट चालू आहे. पब्लिक मतदार लोक त्यांना बोलून दाखवत आहेत की तुम्ही आता मतदानावेळेस तुम्ही येत आहात का, तर ताईने ना हॅट्रिक मारल्यामुळं त्यांना एक अनुभव आहे आणि बालकडू वडिलांकडनं मिळालेलं त्यांना राजकारणाचं. गोरगरिबापासून ते सर्वांचेच कामं करतात, यंत्रमाग धारका कारखानदाराचे सगळ्या समस्यांचे निवारण करतात आणि पाहता बघितलं तर त्यांचा अनुभव एकदम भक्कम आहे.
म्हणजे ताईवर विश्वास ठेवायला तुम्ही तयार आहे, पण कोणकोणते कामं व्हायला पाहिजे होते मागच्या दहा वर्षामध्ये?
उड्डाण पूलचं काम राहिलेलं आहे. इथं आमच्या देसाईनगरला निचरा केंद्र तयार झालेलं आहे, तिथं दु आमदारांचं नगरसेवकांचं लक्ष नाही. निचरा केंद्र लवकर झाल्यावर हे सांडपाणी तिकडं वळवण्यात येईल. प्रशासनावरती जरब नाही, आमदाराचं खासदाराचं नगरसेवकांचं, जनता एकदम ग्रासलेली आहे लोकांना.
कोणीही उड्डाणपुलावर बोलत नाही, पण उड्डाणपूल जर झालं तर फायदे काय काय आहेत?
दळणवळण वाढेल, ग्रामीण भागातले लोक इकडे येतील, सोयीसुविधा वाढतील, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल.
अगदी बरोबर आहे, म्हणजे दळणवळण वाढण्यासाठी उड्डाणपूल पण महत्त्वाचं आहे. पण आणखीन एक रिसर्च सर समोर आलं आहे की सोलापुरातले युवक, सोलापुरात कॉलेज भरपूर आहेत, शिकतात मुलं खूप, पण शिकलेले प्रत्येक घरातून कोण ना कोण मुंबई, पुणे, बँगलोरला जॉबला जातं. सोलापुरात तर तरुण वर्गाची लोकसंख्या कमी होते, सोलापूर रिटायर पर्सनचं शहर होतं, या यावर आपण काय म्हणणं आहे?
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट योगेश कुरे. मला नेमकं हेच सांगायचं होतं आपल्याला की जेणेकरून आपल्या सोलापुरातील सुशिक्षित तरुण जे विद्यार्थी आहेत त्यांना व्यावसायिक शिक्षण घेताना अनेक अडचणी येतात. तर येणाऱ्या लोकसेवकाकडून किंवा येणाऱ्या भावी खासदाराकडून मला हीच अपेक्षा आहे, व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना इथेच व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं, इथेच रोजगार उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून आपल्या सोलापुरातील नवीन तरुण जे आहेत शिक्षण घेतलेले, व्यावसायिक शिक्षण घेतलेले, त्यांना रोजगार इथेच उपलब्ध व्हावा. येणाऱ्या सरकाराकडून मला हीच अपेक्षा आहे आणि येणारे भावी खासदार ही अपेक्षा आमचे शंभर टक्के पूर्ण करतील असा विश्वास देखील आहे आम्हाला. येणाऱ्या दोन हजार चौदाच्या अगोदरचं सरकार आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसचं सरकार ह्या दोन्हीमध्ये जर आपण डिस्टिंग डिस्टिंक्शन जर केला तर येत्या आलेले नुकतेच झालेले दहा वर्षात संपूर्ण जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के विकासचे कामं आमच्या प्रभागात केलेले आहेत. आदरणीय आमचे खा आमदार साहेब आणि खासदार साहेब यांनी भरभरून आम्हाला निधी दिलेला आहे. त्यामुळे हे आत्ताचं जे विकास दिसतंय हे ह्यांच्याच कृपेमुळे बी जे पीच्या सरकारच हे करू शकतं असा ठामपणे मला विश्वास आहे.
आणखीन एक सोलापुरात समस्या आहे की पाणी पुरवठ्याचं, म्हणजे आपण सोलापूरकर डेव्हलप होतोय, खूप पुढं जातोय, विकास होतोय, पण शहराला अगदी सात दिवस आठ दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय, यावर आपलं काय म्हणणं आहे?
नाही, प्रशासन खूप कमी पडतं आहे. हद्दवाढ भागामध्ये जर पाण्याचं व्यवस्था फारच गंभीर आहे आणि इथं कामगार वस्ती आहे आणि रात्री रात्री बेरात्री कमी पुरवठा, कमी दाबाने येत आहे आणि आठ दिवस आड, सहा दिवस आड पाणी पुरवठा होत आहे. जेणेकरून पाण्याचं व्यवस्था येणारं खासदार असू दे, कोणी असू दे, या ठिकाणी साठवण क्षमता नाही पाण्याचं, ते पूर्ण करावं, पाण्याचे टाक्या करावं. आणि रस्त्यांचं तर पूर्ण ऐंशी टक्के काम झालेलं आहे आपल्या नीलमनगर भागामध्ये आणि थोडं काम राहिलेलं आहे. या दहा वर्षात तर पूर्ण झालेलंच आहे. याच्या पुढं पण आम्ही अपेक्षा ठेवतो येणारे खासदारकडं, त्यांनी पण लक्ष द्यावं, हद्दवाढ भागामध्ये जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावं, एवढंच अपेक्षा आहे आमचं, काही नाही.
ओके. दहा वर्षाआधी जेव्हा भाजपचा पहिला सरकार आली होती तेव्हा स्मार्ट सिटी डिक्लेअर केलं करण्यात आली होती. देशभरातून शंभर शहर निवडले गेले, त्यात सोलापूरचा पण नंबर लागला होता स्मार्ट सिटीसाठी, स्मार्ट सिटी सोलापूरसाठी. सोलापूर खरंच स्मार्ट झाले का, आपण सरांना विचारूया.
नमस्कार, माझं नाव प्रकाश जोगीपेटकर. स्मार्ट सिटी असं म्हणता येईल, एक पन्नास टक्के काम झालेलं आहे असं मला वाटतं आणि ह्यापुढेही काम होत राहतील. आमची अपेक्षा एवढीच आहे की येणारे खासदार हे ह्या पुढं ह्याच्यापुढं काम करतील अशी अपेक्षा आम्हालासुद्धा आहे. एक तरुण यंग खा खासदार म्हणून ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे. आणि मोदीच्या कार्यकाळामध्ये जे काम चाललेलं आहे ते एक समाधानकारक कार्य चालू आहे. आणि तसेच जे सोशल मीडियावर जे हे हिंदू आणि मुसलमान विरोधात जे द्वेष पसरवण्यात येत आहे त्याच्याबद्दल प्रशासनानं थोडीशी काळजी घ्यावी. पोलीस अधिकारी ते आणि जे समजदार सुज्ञ नागरिक आहेत ते सुद्धा सतर्क राहून ह्याच्याबद्दल थोडंसं चर्चा विनिमय करावं असं माझं मत आहे.
म्हणजे यावर मतं मागणं चुकीचं असं आपलं म्हणणं आहे?
नाही नाही, मतं मागणं असं नाही, पण सोशल मीडियावर जे विना विनाकारण जे द्वेष पसरण्यात येत आहे त्याला आळा बसावं आणि त्याच्यावर श शासनाचं नि हे असावं, वचक बसा असावं.
म्हणजे विनाकारण समाजामध्ये फूट पडेल, म्हणजे election चं नाव बदनाम होईल, पण समाजामध्ये आपले आपले मित्र असेल फूट पडेल असं आपलं म्हणणं आहे.
हां, फूट पडेल असं. होय. हां.
solapur खरंच स्मार्ट झालंय का सर?
पन्नास टक्के झालेलं आहे, पण
पन्नास टक्के म्हणजे कोणते कामं स्मार्ट आहेत तुम्हाला वाटतं?
दुहेरी पाईपलाईन स्मार्ट सिटी अंतर्गत हे रस्ते, हे जे दिवाबत्ती लागलेत आणि निचरा केंद्र मंजूर झालं आहे स्मार्ट सिटी अंतर्गत. पण ते प्रशासनावरती ना आमदारांचं असं वचप नाही की हे पा पाठपुरावा करून काम लगेच तत्काळ व्हायला पाहिजे.
म्हणजे नागरिकांचं वचक पाहिजे आणि प्रशासन पण सतर्क पाहिजे.
हां, आणि हां, आमदार साहेबांनी पण म्हणजे असं जातीने लक्ष घालून इथं पाण्याचे टाके किती मूलभूत आहेत, लोकसंख्या किती आहे, पाण्याच्या टाक्यांची गरज आहे. जरी दुहेरी पाईपलाईनचं काम पूर्ण पुढच्या वर्षी झालं तरी ना ते साठवण्यासाठी टाक्या पण नाहीत आहे. आणि पोलीस स्टेशनला पोलिसांची संख्या कमी आहे. प्रशासन सत्ता हे सगळी ह्यांची असताना ना पोलीस भरती करून ना पोलिसांची संख्या वाढवायला पाहिजे. त्यांच्यावर पण खूप प्रेशर आहे. एक पोलीस कमीत कमी ना आठ अठरा ते वीस तास काम करतात आता पोलीस स्टेशनला. पोलीस च्या स्टेशनमध्ये कमीत कमी अडीचशे ते तीनशे पोलीस पाहिजेत, तिथं आहेत सत्तर ते ऐंशी.
ये येणाऱ्या भारत सरकारकडून किंवा narendra modi साहेबांच्या सरकारकडून अशी अपेक्षा आहे, लॉकडाऊनपासून आत्तापर्यंत सर्व सामान्य जनतेपर्यंत अन्नधान्य योजना जी आहे त्या प त्या योजनेअंतर्गत फुकटमध्ये मागासवर्गीय किंवा आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या उमेदवार आपल्या कुटुंबातील लोकांना फुकटमध्ये जे काय अन्नधान्य वितरित करण्यात येत आहे, येणाऱ्या काळातसुद्धा असेच वितरित करावं.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.